मुंबईजवळील नालासोपारा येथे थरार. प्रियकराच्या मदतीने पत्नीने पतीची क्रूरपणे हत्या केली. मृतदेह घरातच पुरला आणि त्यावर टाईल्स बसवल्या. पण या हत्येनंतर जो ट्विस्ट आला त्याने पोलिसांनाही धक्का बसला. या खुनामागची क्रूर कहाणी ऐकल्यावर तुम्हीही थक्क व्हाल. तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. मुंबईजवळच्या नालासोपारा परिसरातून एक अत्यंत धक्कादायक आणि क्रूर हत्याकांड समोर आले आहे. एका पत्नीने आपल्या प्रियकराच्या मदतीने पतीला संपवले आणि पुरावा नष्ट करण्यासाठी थेट घरातच त्याचा मृतदेह पुरला. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. नालासोपारा येथील गडगापाडा परिसरात विजय चौहान हे त्यांची पत्नी कोमल आणि मुलासोबत राहत होते. कोमलचे तिच्या प्रियकर मोनू विश्वकर्मासोबत प्रेमसंबंध होते. या प्रेमसंबंधात विजय अडथळा ठरत असल्याने कोमल आणि मोनूने मिळून विजयचा कायमचा काटा काढण्याचा क्रूर कट रचला. विजय झोपलेला असताना दोघांनी मिळून त्याची हत्या केली आणि त्यानंतर घरातीलच एका भागात खड्डा खोदून मृतदेह पुरला. एवढ्यावरच ते थांबले नाहीत, तर त्या पुरलेल्या जागेवर कोणी ओळखू नये म्हणून कोमलने चक्क टाईल्स बसवून घेतल्या. यातील सर्वात धक्कादायक बाब म्हणजे तिने या टाईल्स बसवण्यासाठी विजयच्या भावालाच बोलावले होते आणि त्याला या कटाची पुसटशीही कल्पना नव्हती. विजय अनेक दिवसांपासून बेपत्ता असल्यामुळे त्याच्या भावाने पोलिसात तक्रार केली आणि मग पोलिसांनी कसून चौकशी केल्यावर कोमलने आपला गुन्हा कबूल केला आणि तिच्याच घरातून विजयचा पुरलेला मृतदेह बाहेर काढण्यात आला. पोलिसांनी तातडीने कोमल आणि तिचा प्रियकर मोनू विश्वकर्मा या दोघांना अटक केली आहे. कसून तपास सुरू केला. तपासात कोमल आणि मोनू यांच्यावर संशय आला. पोलिसांनी